नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या घडीतली ही सर्वात मोठी बातमी आहे. बागलाण तालुक्यातल्या आराई येथल्या कोकणीपाडा शिवारातील आठ महिन्याची गर्भवती वैशाली उर्फ केदुबाई हिचा संशयास्पद मृत्यू झालाय. सासू, सासरे व नवऱ्याला सटाणा पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. बागलाण हादरलंय. आराई शिवारातील कोकणीपाडा येथे घडलेल्या घटनेनंतर संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली. आठ महिन्याची गर्भवती वैशाली उर्फ केदुबाई सुनील पवार हिचा नदीत पाय घसरून मृत्यू झाला अशी माहिती सुरुवातीला समोर आली होती. परंतु या घटनेला आता एक धक्कादायक वळण लागलंय. वैशालीच्या माहेरच्या लोकांनी तिच्या सासरच्या मंडळींवर आरोप केलाय. सतत तिला दिला जाणारा त्रास याच संशयावरून काल रात्री उशिरा सटाणा पोलीस स्टेशनमध्ये वैशालीच्या माहेरच्या लोकांनी तिच्या सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल केलाय. आठ महिन्याची गर्भवती वैशाली हिचं अकालीन निधन, फक्त एकाचच नाही तर दोन जीव गमावले गेले, हीच खरी शोकांतिका आहे. वैशाली पवार यांच्या ह्या प्रकरणाविषयी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी प्रखर न्यूजशी बोलताना पुढील माहिती दिली आहे.
काल दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आराई गावी अ, शिवारामध्ये नदी आहे, आरम नदी. त्या नदीमध्ये केदुबाई पवार ही महिला पाण्यात बुडून मयत झाली अशी बातमी आली होती, माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने अकस्मात मृत्यू दाखल केल्या केल्यानंतर अ, सिव्हिल हॉस्पिटल येथे मयताच्या प्रेतावर पोस्टमॉर्टम करण्यात आलेले आहे. अ, मयताचे नातेवाईक, मयताचा चुलत भाऊ दिनेश कैलास बोरसे याने मयताच्या मरणाबाबत संशय व्यक्त केला. त्याने सांगितलं की तिला माहेरचे अ, सासरचे पती, सासू सासरे हे त्रास देत होते. तुला स्वयंपाक येत नाही वगैरे या कारणावरून तिला सा- नेहमी शारीरिक मानसिक छळ करत होते. अ, त्या कारणावरून अ, ती अ, मानसिक अ, आणि शारीरिक छळाला कंटाळून तिने अ, आरम नदीमध्ये अ, उडी घेऊन पाण्यात बुडून मयत झालेली आहे अशी तक्रार दिल्यावरून अ, सटाणा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे एकोणतीस ऑब्लिक पंच पंचवीस बी एन एस कलम एकशे आठ पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे. अ, सदर गुन्ह्यामध्ये अ, तपासी अधिकारी पी एस आय राऊत यांनी मयताचा पती, सासरा आणि सासू यांना ताब्यात घेऊन अटक कारवाई केलेली आहे. पुढील तपास करीत आहे.